दोन दोन दिवस उत्सव चालणार आहे. एकवीस हजार जवळजवळ मताधिक्य राणे साहेबांना आहे. अजून बारा फेऱ्या शिल्लक आहेत आणि रत्नागिरीची एक, मात्र राजापूरच्या कमी आहेत, कुडाळच्या कमी आहेत. आणि माझ्या मते पन्नास हजार ते साठ हजाराचं मताधिक्य राणेसाहेब घेऊन येतील हा असा ट्रेंड सांगतोय. त्याहीपेक्षा भविष्यात वाढू शकतो, कारण आपण पाहिलं पहिल्या दोन तीन फेऱ्यामध्ये आम्ही थोडे मागे होतो, मात्र जसे जसं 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 फेऱ्या वाढत आहेत तसं तसं मताधिक्य वाढतंय आणि मताधिक्य प्रत्येक फेरीचं सुद्धा मताधिक्य वाढतंय. त्यामुळे पन्नास ते साठ हजारापर्यंत राणे साहेबांना निश्चित याच्यात लीड मिळेल.
अ, मधी अ, राऊत हे थोडेसे आघाडीवर होते, राणे पिछाडीवर, त्यावेळी धाकधूक थोडीशी वाढलेली.
शंभर टक्के वाढते, का नाही वाढणार? साहजिक आहे, साहजिक आहे ते.
खूप वाढली होती, पण आत्मविश्वास सर्व.
पण आत्मविश्वासही तेवढाच होता, कारण राणे साहेबांना ची निवडणूक ह्या सिंधुदुर्गवासियांनी हातात घेतली होती, जनतेने हातात घेतली होती, लक्षात घ्या. आणि आमचा पूर्णपणे राणे साहेबांचा आणि सगळ्यांचा जनतेचा जो कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास होता की कुठच्याही परिस्थितीत इकडे तिकडे काही झालं तरी सिंधुदुर्ग जिल्हा आणि इतर सुद्धा रत्नागिरीमध्ये आपल्याला नेते आणि मतदार स्वीकारतील आणि त्याप्रमाणे आपल्याला स्वीकारताना दिसत आहे.
अ, तुम्ही पहिल्यापासून भाजपचे कार्यकर्ते आहात, आज भाजपची ही सीट मिळते खूप वर्षांनी, काय
मुळातच आधी तळ कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून येतो याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. आणि राणे साहेबांच्या स्वरूपात एक कर्तृत्ववान नेतृत्व आम्ही आज भारतीय जनता पार्टीचं या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये बघतोय. आणि सांगायला आनंद वाटतो की पहिलीच वेळ भारतीय जनता पार्टीला एबी फॉर्म मिळाला कमळ चिन्हावर. गेल्या वेळेपर्यंत आम्ही ज्यांना निवडून दिलं ते आमच्याशी गद्दार निघाले, पण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कमळ बटन दाबल्याने आज आमचा खासदार निवडून येतो याचाच आम्हाला अभिमान आहे.
अ, कसा आनंद उत्सव असेल?
आता आनंद तर जल्लोष सुरूच आहे, आता ह्याच्यापेक्षा जल्लोष जोरात होणार. राणे साहेबांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत.